आणि ला हो लाईक आणि शेअर करायला विसरू नका प्रभा मंगलम येथे पोलीस स्टेशन अंजनगाव सुरजी यांच्या वतीनं शांतता समिती बैठकीचे आयोजन अंजनगाव सुरजी शहर व ग्रामीण भागात नवरात्र उत्सव निमित्त प्रभा मंगलम सभागृहात पोलीस स्टेशन अंजनगाव सुरजीच्या वतीनं शांतता समिती बैठकीचे आयोजन करण्यात आले या बैठकीला अमरावती दर्शवली बैठकीत ग्रामीण व शहरी भागातील नवदुर्गा मंडळाचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते उपस्थित अध्यक्ष व सदस्यांना पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी नवरात्री उत्सवाला कोणतेही गालबोट लागणार नाही तसेच कायदा व सुव्यवस्थेचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी असे आवाहन केले तसेच उत्सवादरम्यान काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांना अनुचित प्रकार घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना देण्याचे आवाहन ग्रामीण पोलिस अधीक्षक विशाल आनंद यांनी केले व शांतता मार्गदर्शन केले आहे सन्मान पत्र देऊन गौरव करण्यात आला या प्रसंगी अंजनगाव सुरजीचे तहसीलदार श्रीमती पुष्पाताई दाभेराव सोळंके पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे अंजनगाव सुरजी तसेच शांतता समितीचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक व्यापारी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते अंजनगाव सुरजीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत राहा तुमच्या शहराचे चॅनल अंजनगाव सुरजी न्यूज